नेवासा बुद्रुक येथील कुटे पाटील यांच्या मानाच्या झेंड्याची मिरवणूक, संत महंतांनी केलं ध्वजाचं पूजन. नेवासा नगरीचं ग्रामदैवत श्री मोहिनीराजांच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं नेवासा बुद्रुक येथील कुटे पाटील परिवाराच्या वतीनं श्री मोहिनीराज मंदिरावर लावण्यात येणाऱ्या मानाच्या पहिल्या झेंड्याचं पूजन सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे महंत श्री उद्धवजी महाराज मंडली, श्रीराम साधना आश्रमाचे महंत गुरुवर्य श्री सुनील गिरीजी महाराज व मधमेश्वर देवस्थानचे महंत श्री ऋषीनाथजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलंय. मानाच्या झेंडा मिरवणुकीचा शुभारंभ प्रसंगी सिद्धेश्वर मंदिराचे महंत ब्रह्मलीन श्री बालब्रह्मचारीजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन यावेळी करण्यात आलेलं आहे. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.